NYAY ANYAY NEWS, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर येथे आमदार शिरीष नाईक यांच्या हस्ते अमृत भारत एक्सप्रेस रेल्वेचे स्वागत आणि शुभारंभ. भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दसऱ्यापूर्वीच नागरिकांना मोठे बक्षीस दिले आहे. अमृत भारत या नवीन रेल्वे सेवेचा शुभारंभ करण्यात आलाय. उधना सुरत गुजरातपासून सुरू होणारी ही रेल्वे ओडिशातील ब्रह्मपुरी येथे थांबणार आहे. चार राज्यांमधून गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि ओडिशा या रेल्वेचा प्रवास सुरू होणार असून या राज्यातील प्रवाशांना सेवेचा मोठा फायदा होणार आहे. विशेष म्हणजे ही रेल्वे महाराष्ट्रातील 14 रेल्वे स्थानकांवर थांबणार आहे. 17 ते 18 हजार किलोमीटरचा प्रवास अवघ्या 30 ते 35 तासात पूर्ण करण्याची तिची क्षमता आहे. या रेल्वेच्या आगमनानिमित्त नवापूर रेल्वे स्टेशन येथे रेल्वे प्रशासनाकडून एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आमदार शिरीष नाईक यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली होती. तसेच रेल्वे प्रशासनाचे मुंबई सेंटर रेल्वेचे अधिकारी हरचित धुपत, राधेश्याम मीना, नवापूर रेल्वे स्टेशनचे स्टेशन मास्टर JP Meena यांच्या हस्ते अतिथींचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार देखील करण्यात आला होता. दुपारी 2 वाजेच्या सुमारास अमृत भारत एक्सप्रेस रेल्वे नवापूर स्थानकावर आली असता आमदार शिरीष नाईक यांच्या हस्ते चालकांचा सत्कार करण्यात आला. तसेच पुढील प्रवासासाठी हिरवा झेंडा देखील दाखवण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित राजकीय, शासकीय, शैक्षणिक, सामाजिक, पत्रकार असे अनेक विविध क्षेत्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नवापूर शहरातील नागरिक आणि विद्यार्थी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. NYAY ANYAY NEWS संपादक विजय तिजवीज, नवापूर.
स्वागतम. आज अपने इस नवापुर रेलवे स्टेशन पर एकत्रित हुए जन समुदाय को विशेष बधाई देती हूँ कि पश्चिम रेलवे द्वारा उधना एवं ब्रह्मपुत्र के बीच में अमृत भारत एक्सप्रेस की शुरुआत होने जा रही है.
नवापूर रेल्वे स्टेशन येथे आज अमृत भारत एक्सप्रेस कार्यक्रमानिमित्त म्हणजे आज आपण हिरवी झेंडे दाखवणार आहोत आणि ह्या कार्यक्रमाला उपस्थित रेल्वेचे जे अधिकारी आहे ते माननीय श्री JP Meenaji, माननीय श्री अर्चित दुप्परजी, माननीय श्री राधेश्याम मीनाजी, माननीय श्री मथुरालाल मीनाजी, माननीय श्री गजेंद्र शर्माजी, माननीय श्री पंडित गावितजी आणि इथे उपस्थित असलेले आमच्याबरोबर रेल्वे कमिटीचे सदस्य दिनेश चौधरीजी, व्यासपीठावर उपस्थित जिल्हा परिषद सदस्य रायासेठ, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष जालमसिंग दादा, नवापूरचे उद्योगपती माजी उपनगराध्यक्ष हरिभाई पालावाला, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नवापूरचे माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिराडे, शेतकी संघ मार्केट कमिटीचे इथले सगळे पदाधिकारी आणि नवापूर शहरातील, नवापूर तालुक्यातून आलेले प्रतिष्ठित नागरिक, माझे विद्यार्थी मित्र हो आणि उपस्थित बंधू भगिनींनो, भारतीय रेल्वेचा आपल्या नवापूर स्टेशनमध्ये खरोखर एक म्हणजे प्रवाशांसाठी असेल, विद्यार्थ्यांसाठी असेल, निश्चितच फायदा होतो आहे. आणि नवापूर रेल्वे स्टेशन एक असं आहे, माझ्या मते भारतामध्ये असेल, इथे एक पाकडा मागे बाग आहे, त्याच्यात एक अर्ध उच्चन अर्ध नवापूर, म्हणजे सुरतला जाताना आपल्याला महाराष्ट्रातून बसावं लागतं आणि सुरतेहून येताना उतरताना आम्ही येतो, म्हणजे मी जास्त काही रेल्वेचा प्रवास करत नाही, पण गुजरातमध्ये उतरावं लागतं.